जलजीवन मिशनद्वारे देशातील चौदा कोटी ग्रामीण कुटुंबियांना नळाद्वारे पाणी पुरवणाऱ्या जोडण्या पुरवण्यात आल्या आहेत. या आकडेवारीनुसार प्रत्येक सेकंदाला एक जोडणी देण्यात आली आहे. आतापर्यंत जलजीवन मिशनद्वारे बहात्तर टक्के ग्रामीण कुटुंबियांना नळाद्वारे पाणी पुरवण्यासाठी जोडणी देण्यात आली आहे. हा मैलाचा टप्पा केवळ चार वर्षात गाठण्यात आला आहे. दोन हजार एकोणीस साली तीन जोडणीवर तीन कोटी जोडणीवरून त्याची सुरुवात झाली होती. जलजीवन मिशनमध्ये गोवा, तेलंगण, अंदमान निकोबार बेटांसह सहा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये शंभर टक्के उद्दिष्ट प्राप्त झाली आहेत. तर मिझोराम, अरुणाचल प्रदेश आणि बिहारमध्ये हेच उद्दिष्ट शहाण्णव टक्के एवढं गाठण्यात आलं आहे. याशिवाय नऊ लाख चोवीस हजार शाळांना तसंच नऊ लाख सत्तावन्न हजार अंगणवाडी केंद्रांनाही नळाद्वारे पाण्याची जोडणी पुरवण्यात आली आहे.